शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आता जे केशर आंबा लोडिंग चाललेलं आहे, हे जर म्हटलं तर आपल्याला 5 किलोच्या बॅगमधील सिंगल बाट जे रोप आहे, हे रोप आपल्याला लावल्यापासून येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. अशा प्रकारचे लोडिंग चालले आहे. 11 जून 2025चा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रात 160 रुपयाने हे रोप घरपोच येते. 5 किलोच्या बॅगमधील साधारण 2.5-3 फुटाचं रोप बघू शकतोय आपण. हे अशा प्रकारची रोपं, जी खराब रोपं आहेत ती बाजूला काढली जातात, सिलेक्शन करून रोपं दिली जातात. बघू शकतोय. योग्य सल्ला व मार्गदर्शन. 160 रुपयाने रोप आपल्याला घरपोच. शासनमान्य नर्सरी, फळबाग योजनेला अनुदानला बिल, सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतोय आपण. अशी रोपं बुकिंगनंतर घरपोच, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.